मित्रांनो, आम्ही चिलापीसाठी आलो आहेत. हे बघा, पहिला पिंजरा उचलत आम्ही चिलापीचा. अरे बापरे,
चिलापी.
अरे लईच बकळ पडे ना राव मित्रांनो. 1 किलो चिलापी असते ना जास्तीत जास्त, काहीच नाही पड्या. <laughs> पहिला पिंजरा.
हा मोठी मोठी चिलापी.
काय आज नशीब आहे तुझं.
तू आला कुठं टाकावं पिंजरे या खांडीनं काल काय चक होत रे रो, नुसते चक होते.
मित्रांनो, आम्ही दुसरा पिंजरा उचलणार आहोत.
मित्रांनो, चिलाप्या दाखवतो आम्ही तुम्हाला, मोठा आहे.
दुसरा पिंजरा आहे.
बघा मित्रांनो,
अरे बाप रे बाप, मग लई भरपूर चिलापी पड्या राव.
नाली आहे पलीकडून जाशील तसंच वाच खाली.
हे छोटा राव आहे, त्याला रिलीज करणार मित्रांनो, म्हणजे सोडून देतो त्याला. रावला ती सोडा आधी.
गेला ते कोंडायला पाहिजे घालण्या खरंच हे. मला तर काल खऱ्या धराला माणूस नव्हता. हो तरी म्हणलं कस काय जिराबा गेले.
तसं दार हे झाले, दार तुटल्यामुळे ते चिलापी निघून गेले. हां,
ते बघ अशा कुईट व्हायलेत बघ तोंड, कारण की हे पिंजरा फेलत नाही मग 4-5 दिवसांनी.
आता पिंजरा ते काय कर, गाठ मारून दे टाकून.